मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेमध्ये एका लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री झाली असल्याचं समजलेलं आहे. पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas या मालिकेमध्ये आता आपल्यांना सई या नवीन पात्राची एंट्री होताना दिसणार आहे. सई हे पात्र अभिनेत्री अमृता देशमुख हिने साकारलेलं आहे. अमृताने नुकताच तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातली चाहत्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. अमृता ही सई हे पात्र साकारणार असल्याचं तिने आपल्या चाहत्यांना सांगितलेलं आहे व आपल्या चाहत्यांना मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. याचबरोबर सई हे पात्र नक्की काय आहे याबद्दल पूर्ण माहिती नाहीये, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार सई हे पात्र जयंतच्या संदर्भातलं असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही अमृताला Lakshmi Nivas या मालिकेमध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.